अयोध्यातील श्रीराम मंदिर लोकार्पण स्थळाच्या निमित्ताने मिरज शहर आणि ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये श्रीराम भक्ती जागृत व्हावी त्यांना अयोध्याची अनुभूती मिळावी या निमित्ताने भाजपा आणि जनसराज्य पक्षाचे संयुक्त विद्यमाने प्रभू रामचंद्रांची भव्य रांगोळी गीत रामायण रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशालेय वेशभूषा स्पर्धा दीपोत्सव महाआरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं असल्याची माहिती भाजपा मिरज विधानसभा प्रमुख प्राध्यापक मोहन वनखंडे आणि जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समीत कदम यांनी पत्रकारांना दिले बावीस जानेवारीला अयोध्येत श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे तर ते जाऊन रामलल्लांच्या दर्शनाचा लाभ घेणं शक्य नसल्याने शहरात गुरुवारी अठरा जानेवारीपासून चार दिवस विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले त्यामध्ये प्रभू रामचंद्रांच्या नव्वदपुटी रांगोळीचा समावेश आहे यासाठी तीन टन रांगोळी एकशे पन्नास किलो ब्राऊन पेपरचा वापर केला जाणार आहे साठ बाय शंभर फूट आकार असलेल्या या रांगोळीतून दोनशे प्रकारच्या विविध छटा पाहावयास मिळणार आहेत चौदा फुटाचा श्रीरामांचा चेहरा असलेली ही रांगोळी प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर यांनी रेखाटली असल्याचं यावेळी वनकंडे आणि कदम यांनी सांगितलं सदर रांगोळीचं उद्घाटन गुरुवारी अठरा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजता माजी मंत्री आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते नितीन देशमुख यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे यानंतर मिरज शहरातील कारसेवकांना सन्माननीय सन्मानित करण्यात येणार आहे सायंकाळी गीत रामायण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून त्याचं उद्घाटनही डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते ऋषिकेश बोडस यांच्या उपस्थितीत आर्तेकरे होणार आहे शुक्रवारी सायंकाळी रामायणातील विविध पात्रांच्या आंतरशाले वेशभूषा स्पर्धा व दीपोत्सवाचंही आर्थ्यकरलते कर आयोजन करण्यात आले रविवारी एकवीस जानेवारीला सकाळी साई साईनंदन कॉलनीत श्री राममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा होणार असून याच दिवशी सायंकाळी लक्ष्मी मार्केट येथील महाराणा प्रताप चौकात महाआरती व फटाक्यांच्या आतिषबाजी आयोजित करण्यात आले बावीस जानेवारीला मुख्य दिवशी सकाळी सात ते बारा या कालावधीत प्रभू श्रीराम यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा कलशारोहण समारंभ श्री विद्यानृसिंह सरस्वती शंकराचार्य करवीर पीठ कोल्हापूर यांच्या उपस्थितीत तर दुपारी राज्याचे कामगार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश भाऊखाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे स्त्रीशक्ती नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे सदर धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील अनेक नामवंतांसह मान्यवर उपस्थित राहणार आहेत चार दिवस चालणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ मिरज शहरासह जिल्ह्यातील नागरिकांनी घ्यावा असं आवाहन प्राध्यापक मोहन वानखंडे आणि समीत कदम यांनी यावेळी केलं या बैठकीत लोकसभा समन्वयक शेखरण आमदार बाबासाहेब आळतेकर दिगंबर सागर वनखंडे उपस्थित होते आपल्या मिरज शहरामध्ये जो आयु अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना बावीस तारखेला होणार आहे त्याचा आनंदोत्सव आपण अठरा तारखेपासूनच साजरा करायला सुरुवात करतोय त्याची सुरुवात आपल्या मिरजमध्ये आळतेकर हॉलमध्ये विश्वविख्यात रांगोळीकार अदम अली मुजावर यांच्या मार्फत आर्टेकर हॉलमध्ये आपण भव्य दिव्याशी प्रभू रामचंद्राची रांगोळी साकारतो आहे त्याची सुरुवात झालेली आहे आणि ती रांगोळी अठरा ते पंचवीस जानेवारीपर्यंत सर्व नागरिकांना पाहण्यासाठी उप उपलब्ध असणार आहे त्याच दरम्यान अठरा तारखेला सायंकाळी सहा वाजता गीत रामायणाचे प्रमुख रचयते गदी माडगुळकर यांचे चिरंजीव आनंद माडगुळकर यांचा कार्यक्रम कार्यक्रमही अठरा तारखेला सहा वाजता आर्तेकर हॉलच्या भव्य अशा पटांगणावरती आम्ही आयोजित केलेला आहे यामध्ये या, या कारसेवकांनी जो नव्वद ब्याण्णव सालामध्ये कारसेवा केली त्यातले आपल्या मिरजमधले काही भूमिपुत्र आहेत त्यांचा मान सन्मानही आम्ही माननीय माजी मंत्री डॉक्टर विनयजी कोरेसाहेब यांच्या शुभ हस्ते आणि मिरजेतील नामवंत असे राजेशजी देशमाने आणि ऋषिकेशजी बोडस यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा सन्मान सोहळा आम्ही करतो आहोत त्याचबरोबर एकोणीस तारखेला सर्व अशा मिरजमधील बालगोपाळांचा प्रभू रामचंद्राच्या वेशातील त्यांचे पात्र जे आहेत त्यांच्या या पोशाखांचा आंतरशालीय वेशभूषा स्पर्धा आणि दीपोत्सव हा एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजता आरतीकर हॉलच्या या प्रणात आम्ही आयोजित केलेलं आहे याचबरोबर मिरजमध्ये आम्ही एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता सर्व पक्षीय सर्व नागरिकांच्या वतीनं कोणत्याही धर्म किंवा संघटनेच्या माध्यमातून न म्हणता सर्व पक्षीय आणि मिरजकर नागरिक जे प्रभू रामचंद्रप्रेमी आहेत यांच्या वतीनं खूप मोठी अशी महाआरतीचं नियोजन महाराणा प्रताप चौक लक्ष्मी मार्केट येथे एकवीस तारखेला सायंकाळी सहा वाजता करतो आहोत आणि सर्वच एक आयुधेला मंदिर आहे आपल्याला आयुद्धला एकदाच तिथे जायला मिळेल पण मिरजेमध्ये आपण त्याच धर्तीवरती छोटं मंदिर साईनंदन कॉलनीमध्ये उभा करतो आहे साकारतो आहे त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना आणि कलशारोहणाचा कार्यक्रम असं दोन दिवसाचा एकवीस आणि बावीस तारखेचा कार्यक्रम मिरजमध्ये आम्ही साईनंदन कॉलनीमध्ये आयोजित केलेला आहे आणि या कलशारोहणाच्या कार्यक्रमासाठी आपल्या करवीर पीठाचे शंकराचार्य स्वामी विद्या नरसिंह सरस्वती हे उपस्थित राहणार आहेत आमचं भाग्य आहे त्यांचाही दर्शन सोहळा सर्व मिरजकरांना होणार आहे तर या सर्व कार्यक्रमासाठी आणि त्यानंतर होणारी महाआरती बावीस तारखेला प्रभू रामचंद्राची आविद्यत मूर्ती प्रतिष्ठापना झाल्यानंतर आणि मिरजेतली प्रतिष्ठापना झाल्यानंतर महाआरती सन्माननीय मिर या सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे कामगार मंत्री, राज्या मंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन मिरजकर नागरिकांसाठी केलेलं आहे या सर्व सोहळ्यामध्ये आनंदानं आणि भक्तिभावानं सर्व नागरिकांनी उपस्थित राहावं अशी मी सर्वांना आपल्यामार्फत नम्र असं आवाहन करतो आहे धन्यवाद